Virus Pune season दोन. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग पहिला. वारजाच्या मुख्य चौकात आल्यावर नेहा काही क्षण थबकली. इथं येईपर्यंत काहीसा सुनसान असलेला रस्ता आता एकदम कार आणि टू व्हीलर्सनं गजबजून गेला होता. पण अर्थातच बंद आणि रस्त्यात बेवारस सोडून दिलेल्या गाड्यांनी. जीव मुठीत धरून मिळेल त्या वाटेनं बाहेर पडायच्या नादात शेकडो लोकांनी आपल्या कार, बाईक्स, मोपेड या ट्रॅफिक जॅममध्ये अडकवलेल्या दिसत होत्या. त्यापैकी अनेक कार्समध्ये त्यांच्या मेलेल्या मालकांची प्रेतं कुजत होती. त्या चौकातून रस्ता ओलांडताना तो वास नेहाला असह्य झाला. वारजाच्या चौकात डोक्यावरून जाणारा मुंबई बँगलोर हायवेच्या उड्डाण पुलावरही असाच गाड्यांचा आणि प्रेतांचा खच पडला होता. आधी लॉ कॉलेज रोड, त्यानंतर सेनापती बापट रोड आणि मग विद्यापीठ चौकातून पाषाणला लागायचं असं ठरवत परत एकदा उसनं अवसान आणून नेहा चालायला लागली. पण पाषाण हे इतकं मोठं आहे की आपण असं वणवण फिरत मायराला कसं शोधणार हा विचार तिच्या मनात येतच होता. तोच तिला पुढच्याच चौकात काहीतरी हालचाल जाणवली. झटकन एका कार मागे लपत तिनं नीट पाहिलं आणि तिची भीती खरी ठरली. हातात ए के फोर्टी सेवन सारखी कुठली तरी गन असलेला एक बंदूकधारी तिच्याच दिशेने येत होता. काय करायचं? त्याला आपण दिसलो तर? तो इतका जवळ होता की पळून जाणंही शक्य नव्हतं. नेहानं पटकन आजूबाजूला पाहिलं आणि चटकन पुढे होत एका कारचं मागच्या दाराचं हँडल प्रेस केलं. तिच्या सुदैवानं ते दार उघडलं, पण दाराला टेकून मेलेली तिच्याच वयाची एक बाई दार उघडता क्षणी एकदम बाहेर आली. तो धक्का अनपेक्षित असल्यानं नेहा एकदम दचकली आणि कावऱ्या बावऱ्या नजरेनं तो बंदूकधारी होता त्या दिशेनं बघायला लागली. तिच्या सुदैवानं तो अजूनही लांबच होता. त्या कारमध्ये शिरण्या वाचून दुसरा कोणताही पर्याय नव्हता. दुसरीकडे त्या मेलेल्या बाईला कारमधून काढून बाहेर ठेवत मग आत जाण्याइतका वेळही नव्हता. त्यामुळे डाव्या हाताची कोणतीही पर्वा न करता नेहानं ती बॉडी सर्व ताकदीनिशी आत ढकलली आणि पटकन आत शिरत तिनं अलगद दार ओढून घेतलं. कारमध्ये आत शिरताच नेहाला एकदम भडभडून उलटी आल्यासारखं झालं. पण तिनं मोठ्या प्रयत्नानं तोंडावर एक हात ठेवत स्वतःला रोखलं, कारण त्या शेजारच्या बाईची बॉडी आणि त्यातून येणारा तो भयाण वास कितीही किळसवाणा असला तरी मरण आता साक्षात तिच्या पुढ्यात उभं होतं. नेहाला तिच्या हृदयाची धडधड आता साफ ऐकू
Sample complete. Ready to continue?